सो मित्रांनो, आपली थाळी पण आलेली आहे. आता सुरमईची साईज बघू शकता मित्रांनो, केवढी मोठी साईज आहे. तर आपल्या थाळीमध्ये तांदळाची भाकरी, सुके बोंबील, कांदा, जवळा, सोलकढी आणि रस्सा, आणि रश्श्यामध्ये सुद्धा सुरमईचे पीस आहे. आपण नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे वार रविवार आणि आम्ही आता चाललोय दुपारच्या जेवणासाठी Seafood खायला ठाण्यातील फक्त मालवणी रेस्टॉरंटमध्ये. तर मित्रांनो, या रेस्टॉरंटमध्ये मी जवळजवळ 4-5 वेळा जाऊन आलो आहे. त्या रेस्टॉरंटची चव आम्हाला भरपूर आवडते. सो तो मी फर्स्ट टाईम या रेस्टॉरंटमध्ये व्हिडिओ शूट करतोय, तर तुम्ही आमच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी तुम्हाला या रेस्टॉरंटमध्ये जाऊन दाखवतो तिकडच्या काय काय डिशेस अवेलेबल आहे. या रेस्टॉरंटची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा या रेस्टॉरंटला व्हिजिट करा. जर तुम्ही Seafood लवर असाल तर तुम्ही या रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा, कारण की या रेस्टॉरंटची स्पेशालिटी अशी आहे की या रेस्टॉरंटचं नाव आहे फक्त मालवणी. त्या रेस्टॉरंटमध्ये फक्त मालवणीच डिशेस मिळतात. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो, तुम्ही आमच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपण आता पोहोचलोय फक्त मालवणी रेस्टॉरंटमध्ये. तर एंट्रन्स एकदम मस्त एंट्रन्स आहे, आपण चेक करूया आता. इंटिरियर बघू शकता, हॉटेलचा अँबियन्स एकदम असं गोव्याचे वाईब देत आहे, एकदम मस्त बनवलं आहे हॉटेल. तर मित्रांनो, तुम्ही या रेस्टॉरंटचा मेनू कार्ड बघू शकता, एकदम मस्त मेनू कार्ड आहे, एकदम क्रिएटिव्ह टाईप मेनू कार्ड केलं आहे.
सांगा आपल्या इथे काय काय स्टार्टरमध्ये स्पेशल आहे?
स्टार्टरमध्ये स्टफ पापलेट आहे, स्टफ स्क्वीड आहे, स्टफ बोंबील आहे, खेकडा लॉलीपॉप आहे, प्रॉन्स लॉलीपॉप आहे, चिकन रवा फ्राय आहे.
स्टफ पापलेट, एक स्टफ बोंबील आणि क्रॅब लॉलीपॉप. स्टार्टरसुद्धा ऑर्डर केले आहेत. तर मित्रांनो, आपण आता Surmai thali पण ऑर्डर केली आहे. तर सुरमई थाळी आल्यावर पण तुम्हाला दाखवतो सुरमई थाळी कशी आहे आणि तुम्हाला सर्व आल्यावर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवेन. तर मित्रांनो, आपले स्टार्टर्स आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे आहे स्टफ बोंबील, याच्यामध्ये एकदम प्रॉन्सची स्टफिंग आहे. आणि हे आहेत क्रॅब लॉलीपॉप आणि हे आहे स्टफ पॉपलेट, त्यामध्ये पण पूर्ण प्रॉन्सची स्टफिंग आहे. तर आपण ट्राय करूया, पहिले क्रॅब लॉलीपॉप ट्राय करूया. क्रॅब लॉलीपॉप एक नंबर आहे, पूर्ण आतमध्ये क्रॅबची स्टफिंग आहे. सो ट्राय कर तू, कसे आहेत क्रॅब लॉलीपॉप. एक नंबर. तर मित्रांनो, आपण आता स्टफ बोंबील आणि स्टफ पॉपलेट पण ट्राय करूया. पहिला आपण आधी क्रॅब लॉलीपॉप संपवूया, त्यानंतर आपण हे दोन स्टार्टर्स ट्राय करूया. तर मित्रांनो, आपण आता बघूया स्टफ बोंबील. स्टफ बोंबील आपण ट्राय करूया एकदा. सर्व पूर्ण प्रॉन्सची स्टफिंग आहे आतमध्ये. मी चेक करतो, फर्स्ट टाइम खातोय स्टफ बोंबील. एक नंबर, एकदम अशी समुद्राची चव येते, खूप छान लागतं. आता आपण पापलेट पण ट्राय करूया. पापलेटची साईज बघू शकता मित्रांनो, केवढी मोठी पापलेटची साईज आहे. तर हा कसा खायचा कसा तेच समजत नाही. आपण मधूनच पापलेट बघू शकता मित्रांनो तुम्ही, किती फ्रेश आहे आणि आतमध्ये सर्व बारीक बारीक प्रॉन्सची स्टफिंग आहे. तर मी ट्राय करतो. जबरदस्त जबरदस्त टेस्ट आहे मित्रांनो. तू पण ट्राय कर आता आणि सांग कसं आहे. कसं आहे पापलेट, चांगलं आहे? आणि हे बघ बोंबील, छान आहे ना? हे आयटम फर्स्ट टाइम ट्राय केले मित्रांनो. हे तर आम्ही 2-3 वेळा ट्राय केले, पण हे फर्स्ट टाइम ट्राय केले. एक नंबर आयटम आहे, मोस्ट रिकमेंडेड. सो मित्रांनो, आपली थाळी पण आलेली आहे. तर थाळीमध्ये तुम्ही सुरमईची साईज बघू शकता, केवढी मोठी साईज आहे. तर एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. सुरमईची साईज बघू शकता मित्रांनो, केवढी मोठी साईज आहे. तर आपल्या थाळीमध्ये तांदळाची भाकरी, सुके बोंबील, कांदा, जवळा, सोलकढी आणि रस्सा, आणि रश्श्यामध्ये सुद्धा सुरमईचे पीस आहे. तर आपण ट्राय करूया, सुरमई पहिले ट्राय करूया. तर साईज बघू शकता मित्रांनो तुम्ही, केवढी मोठी आहे सुरमईची. सुरमईसुद्धा बघू शकता एकदम फ्रेश आहे.
आणि टेस्ट पण एक नंबर आहे, एकदम प्रॉपर मालवणी टेस्ट आहे, जबरदस्त. तर मित्रांनो, आता अक्षताने पण दुसरी थाळी मागवली आहे, खेकडा थाळी. खेकड्याची साईज बघा मित्रांनो केवढी मोठी आहे. तर ट्राय करूया आपण खेकडा थाळी कशी आहे. मित्रांनो, खेकड्याची साईज बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहे, पूर्ण भरलेली चिंबोरी आहे. आणि आंगडे पण बघू शकता, एकदम मोठे मोठे आंगडे आहेत. ट्राय कर खेकडा थाळी, कशी टेस्ट?
भारी एकदम.
मस्त आहे.
मस्त आहे.
त्यासोबत जवळा पण आहे, सोलकढी आहे, भात आहे, सुका बोंबील आणि खेकडा. मी पण आता मित्रांनो ट्राय करतो खेकडा थाळी. खेकड्याचा रस्सा बघूया कसा आहे. एक नंबर, एक नंबर ग्रेव्ही झाली खेकड्याची. आणि सुरमई तर एक नंबरच आहे, आणि खेकड्याची ग्रेव्ही पण एक नंबर लागते. खेकड्याचा डांगा बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे, एक नंबर, एकदम भरलेले डांगे आहेत. साईज बघू शकता तुम्ही की मित्रांनो केवढी मोठी साईज आहे. हे बघा, त्याचा शेल आहे, हे बघा, बघू शकता भात आणि सुरमईचा पीस, एक नंबर. भात एकदम एकदम मऊ मऊ भात आहे मस्त. आणि त्या भातासोबत सुरमईचा पीस पण एकदम मस्त लागतोय. जवळ्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता, जवळा पण आहे आपल्याकडे, मस्त आहे भात. सो मित्रांनो, आपलं आता जेवण झालेलं आहे. जेवण तर एकदम मस्त होतं. तर आपण आता स्वीट डिशमध्ये मोदक मागवलेत आणि सोलकढी मागवलेत. आपण बघूया आपले मोदक आल्याच्या नंतर, सोलकढी आल्याच्या नंतर. तर हे मोस्ट रिकमेंडेड रेस्टॉरंट आहे. जर तुम्हाला नॉनव्हेज खावासं वाटत असेल, मच्छी वगैरे, तर तुम्ही इकडे येऊ शकता नक्कीच. सो मित्रांनो, आपले मोदक आले आहेत, सोलकढी आले आहेत. तर सोलकढी ट्राय करतो एकदा. मस्त, अस्सल मालवणी, अस्सल मालवणी सोलकढी. मित्रांनो, मोदक टेस्ट करूया आपण.
एकदम सुंदर पूर्ण साजूक तुपातले मोदक आहेत आणि आतमध्ये पण तुम्ही बघू शकता एकदम पूर्ण भरलेले आहेत आणि मस्त साजूक तुपाचा मस्त फ्लेवर येतोय, एकदम जबरदस्त. तर मित्रांनो आपलं आता जेवण झालेलं आहे, एक नंबर जेवण होतं मस्त एकदम. जर तुम्ही सुद्धा Seafood लवर असाल तर तुम्ही सुद्धा येऊ शकता फक्त मालवणी रेस्टॉरंटमध्ये. तर मी मित्रांनो या रेस्टॉरंटची लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रेस्टॉरंटचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you guys.